आज आपण <clears throat> चकलांबा या ठिकाणी सलमान शेख, पत्रकार तसेच अ, मुख्य संपादक गेवराई टाइम्स यांच्या घरी आलेलो आहोत. तरी त्यांच्या घरा हे पोलीस स्टेशनच्या अवघ्या दहा ते पंधरा फूट अंतरावर असताना अ, पोलीस स्टेशनच्या कंपाऊंडची भीत आणि जी सलमान शेखच्या यांच्या घराची भीत ही जवळजवळ एकच आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तरी पण अ, त्यांच्या घरामध्ये दुपारीच साडेपाच ते सहाच्या दरम्यान चोरी होती. सध्या गेवराई तालुका, गेवराई तालुक्यासह चकलांबा, उमापूर, धोंडराई, इकडं मादळमोही ह्या सगळ्या परिसरात चोऱ्याचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे. तरी पण अ, चकलांबा पोलीस स्टेशन हे गेवराई तालुक्यातलं सर्वात मोठं पोलीस स्टेशन आहे आणि त्या पोलीस स्टेशनच्या जवळच अवघ्या दहा ते पंधरा फूट अंतरावर जर चोरी होत असेल आणि ते बी आणि साडेपाच ते सहाच्या दरम्यान, तर ग्रामस्थांनी नेमकं काय समजायचं? जर पोलीस स्टेशनच्या जवळ जर एवढ्या दुपारी चोरी होत असेल तर शेतात राहणारे, तर वाड्यावर, वस्त्यावर, तांड्यावर राहणारे जे ग- गरीब ग्रामस्थ आहेत हे रात्र रात्र सध्या जागून काढत आहेत. तर यांच्यासाठी पोलीस प्रशासनाचे हात टेकलेत का? सध्या ग्रामस्थामध्ये एकच सवाल एकच सवाल चर्चेत आहे, एकच प्रश्न सर्व ग्रामस्थांमध्ये निर्माण झालेला आहे की सध्या ज्या ह्या भुरट्या चोऱ्यांचं प्रमाण वाढलेलं आहे तरी या चोऱ्यामध्ये पोलिसांचा काही हात आहे का बा? इतक्या ज्या चोऱ्या वाढत आहेत तरी बी पोलीस एकही आरोपी धरून आणत नाहीत, एकही चोरी चोर पोलीस धरून आणत नाहीत. आणि जर एखादा हाती लागला तर अ, तो डुकरं धरायला आलता बा किंवा चंदन चोराच्या हिशोबाने पो- चोर आलता असं सांगून अ, ते मॅटरला गुमजाव करण्याचा प्रयत्न करत आहेत. तरी सध्या ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण एवढंच आहे की आपल्या गावात पोलीस स्टेशन असताना देखील पोलीस स्टेशन असतानाही देखील जर चोरावर काही असर होत नसेल तर ग्रामस्थांनी हे नेमकं काय समजायचं?